संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या हरिपाठातील 23व्या अभंगात नामस्मरणाच्या परम श्रेष्ठत्वाची आणि त्यांच्या सुलभतेची एक गहन शिकवण आहे. हा अभंग इतर योगिक व तात्विक साधनांपेक्षा नाम कसे वरचढ आहे हे केवळ सांगत नाही, तर ते सप्रमाण आणि भावपूर्ण शैलीत पटवून देते. 7 5 3 दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी. या ओवीमध्ये हे चरण, ही ओवी योगशास्त्र आणि सांख्य तत्वज्ञानातील जटिल मार्गाचे वर्णन करतो, ज्याद्वारे साधक अंतिम सत्य म्हणजेच हरीचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी 7 हे सप्तचक्रांचे प्रतीक आहे. कुंडलिनी योगात मूलाधार ते सहस्रार या 7 ऊर्जा केंद्रांना जागृत करणे हे अत्यंत कठीण आणि वेळखाऊ काम असते. यासाठी कठोर साधना, विशिष्ट आसने, बंध आणि मुद्रा यांचा सराव लागतो. ही प्रत्येक चक्राची जागृती स्वतःच एक मोठा टप्पा मानला जातो, ज्यासाठी अनेक वर्ष किंवा जन्मही लागू शकतात. 5 हे पंचप्राणांचे म्हणजेच प्राण, अपान, व्यान, उदान, समान किंवा पंच ज्ञानेंद्रियांचे डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा द्योतक आहे. प्राणांवर नियंत्रण मिळवणे म्हणजे प्राणायाम आणि इंद्रियांना बाह्य विषयावरून आवर घालून अंतर्मुख करणे हे मनावर अत्यंत कठोर नियंत्रण असल्याशिवाय शक्य नाही. 3 हे तीन प्रमुख नाड्यांचे इडा, पिंगळा आणि सुषुम्ना किंवा त्रिगुणातीत अवस्थेचे म्हणजेच सत्व, रज, तम या गुणांच्या पलीकडे जाणे प्रतिनिधित्व करते. इडा आणि पिंगळा या नाड्यांद्वारे श्वास व मन नियंत्रित करून सुषुम्ना नाडीत प्राणप्रवाह प्रवेश करवणे हे अतिशय सूक्ष्म आणि उच्च पातळीचे योग साधन आहे. त्रिगुणांच्या प्रभावातून बाहेर पडणे म्हणजे वासना आणि कर्मांपासून पूर्णपणे अलिप्त होणे, जे अत्यंत दुर्मिळ असते.
दशकांचा मेळा याचा संदर्भ 10 इंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय आणि 10 वायू उपप्राण यांच्याशी आहे. या सर्वांवर संपूर्ण ताबा मिळवणे आणि त्यांना एका विशिष्ट अवस्थेत आणणे हे योग्यासाठी मोठे आव्हान असते. या सर्व संख्यांचा मेळ घातल्यास 25 तत्वे होतात, ज्यांचा सांख्यशास्त्रात उल्लेख आहे. पुरुष, प्रकृती, महत्तत्व, अहंकार, 5 तन्मात्रा, मन, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय व 5 महाभूते. या सर्व जटिल साधनांचा मेळ घालून म्हणजेच अत्यंत कठोर आणि क्लिष्ट योगाभ्यासाने साधक शेवटी एकतत्वी कळा दावी हरी म्हणजे परमतत्व असलेल्या श्रीहरीची, परमेश्वराची कळा म्हणजे प्रकाश, अनुभव किंवा दर्शन प्राप्त करतो. याचा अर्थ असा की योग मार्गाने ईश्वर प्राप्तीसाठी प्रचंड परिश्रम, शिस्त आणि अनेक नियमांचे पालन करावे लागते. ही साधने सर्वांसाठी सोपी नसतात. गहन आध्यात्मिक अर्थ यामध्ये सांगायचा झाला तर हे सर्व तत्वज्ञान आणि योगिक क्रिया म्हणजे एक असलेल्या परब्रह्माला अनेक रूपांनी कसे पहावे हे समजून घेण्याचा प्रयत्न आहे. विश्वाच्या उत्पत्तीपूर्वी एकमेव सत नावाचे तत्व होते. या छांदोग्य उपनिषदातील वचनानुसार हे निर्गुण निराकार परब्रह्मच विश्वाच्या विविध रूपांनी नटलेले आहे. जसे स्वप्न पाहणारा मनुष्य स्वतः अविचल राहूनही स्वप्नसृष्टी निर्माण करतो, त्याचप्रमाणे हे एकमेव ब्रह्म त्रिगुणात्मक प्रकृतीपासून ते स्थावर जंगमात्मक विश्वापर्यंत सर्व रूपांनी नटलेले आहे. ही त्याची लीला आहे. पण हा साक्षात्कार होण्यासाठी अनेक कठीण साधनांची गरज भासते. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लगती. या चरणात संत ज्ञानेश्वर महाराज नामस्मरणाची अतुलनीय श्रेष्ठता आणि पूर्ण सुलभता स्पष्ट करतात, जी मागील चरणातील क्लिष्ट साधनांच्या पूर्णपणे विरुद्ध आहे.
तैसे नव्हे नाम. अगोदर सांगितल्याप्रमाणे केलेल्या योगिक साधनांप्रमाणे नामाचे स्वरूप नाही. नामस्मरण हे त्या कठीण मार्गांसारखे नाही. सर्व मागा वरिष्ठ किंवा या ठिकाणी तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लगती. तर या ठिकाणी सर्व साधना मार्गांमध्ये नाम हेच सर्वात श्रेष्ठ आहे. योग, ध्यान, तप, ज्ञानमार्ग, कर्ममार्ग यासारख्या विविध साधनांपेक्षा नामाचा मार्ग अधिक प्रभावी आणि उत्तम आहे. नामस्मरण करण्यासाठी कोणतेही शारीरिक श्रम, मानसिक ताण, कठोर नियम किंवा विशिष्ट आसनांची आवश्यकता नाही. त्यासाठी उपवास किंवा विशिष्ट वेळेची किंवा स्थळाची मर्यादा नाही. नाम घेणे हे अगदी सहज आणि नैसर्गिक आहे. भगवंत नित्य वस्तू असल्यामुळे ते कोणत्याही कर्मरूप अनुष्ठानाने ज्यामुळे उत्पन्न होऊन नाश पावणारी वस्तू मिळते प्राप्त होत नाहीत. ते केवळ परम भक्तीने मिळतात. नामस्मरण हे भक्तीचे मूर्तिमंत रूप आहे. इतर साधनांमध्ये जिथे कर्ता आणि कर्म यांचा भेद असतो, जिथे नामस्मरणात भक्त आपले सर्व अस्तित्व नामात विलीन करतो, असे हे साधन आहे जे कोणत्याही प्रकारच्या अडथळ्याशिवाय थेट भगवंताशी भक्ताचे नाते जोडते. यासाठी केवळ श्रद्धा, प्रेम आणि प्रामाणिकपणा ही मूलभूत तत्वे पुरेशी आहेत. त्यामुळे सामान्य माणूसही हे साधन सहज स्वीकारून परमार्थाची वाट चालू शकतो. अजपा जपणे ulta prana चा, तेथेही मनाचा निर्धार असे. हा चरण योग मार्गातील आणखी काही सूक्ष्म आणि कठीण क्रियांचा उल्लेख करून त्यामध्येही नामाचेच सार कसे दडलेले आहे हे स्पष्ट करतो. अजपा जप ही एक आंतरिक योगिक क्रिया आहे, जिथे साधक श्वासोच्छवासासोबत सोहम या मंत्राचा जप आपोआप होताना अनुभवतो. यासाठी मनाची अत्यंत उच्च पातळीची एकाग्रता आणि प्राणावर सूक्ष्म नियंत्रण आवश्यक असते. यामध्ये सो हा श्वास आत घेतानाचा तर हम हा श्वास बाहेर सोडतानाचा ध्वनी असतो आणि हे दोन्ही मिळून ओम निर्गुण परमात्म्याचे नाम याचा अनुभव देतात.
प्राणाचा म्हणजे श्वासाचा मार्ग उलटा करून कुंडलिनी शक्तीला सुषुम्ना नाडीतून मूलाधार पासून सहस्रारपर्यंत वर चढवणे, यासाठी भ्रामरीसारख्या कठोर प्राणायामाची गरज असते, ज्यात ओमकाराचा दीर्घ जप केला जातो. हे दोन्ही प्रकारच्या साधना अत्यंत कठीण आणि धोकादायक मानल्या जातात, ज्या केवळ पूर्ण ज्ञानी आणि अनुभवी गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच करायच्या असतात. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अजपा जप असो वा प्राणाचा उलट प्रवास असो, या प्रत्येक क्रियेतही नामाचाच पक्का निश्चय निर्धार असावा लागतो. या क्रियांमध्येही ओम हे निर्गुण परमात्म्याचे नाम किंवा सोहम हे नामाचेच एक रूप अंतर्भूत असते. किंबहुना कोणत्याही कर्माच्या म्हणजेच यज्ञ, याग इत्यादी संपूर्णतेसाठीही शेवटी ओम विष्णवे नमः असे नाम जपावेच लागते. या चरणातून ज्ञानेश्वर महाराज हे सिद्ध करतात की ज्यांना अतिशय कठीण आणि सूक्ष्म साधना करायची आहे त्यांनाही अंतिम टप्प्यात किंवा मूलभूत स्तरावर नामाचाच आधार घ्यावा लागतो. म्हणजे इतर मार्गांनी जरी प्रगती साधली तरी अंतिमतः ती नामाशीच येऊन मिळते. नाम हे सर्व साधनांचे मूळ आणि अंतिम गंतव्यस्थान आहे. ते केवळ सोपे नाही, तर ते सर्व साधनांमध्ये अंतर्भूत आहे आणि त्यांना पूर्णत्व देते. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियला. या अंतिम आणि अत्यंत हृदयस्पर्शी चरणात संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या स्वतःच्या अनुभवातून आणि दृढ निश्चयातून नामस्मरणाचे परम महत्त्व सांगतात आणि जगाला कोणता मार्ग निवडावा हे दाखवून देतात. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की त्यांच्यासाठी श्रीहरी नामस्मरणाशिवाय जगणे हे पूर्णपणे व्यर्थ, निरर्थक आहे. नामाशिवाय जीवनाला कोणताही अर्थ नाही असे त्यांना वाटते. याची तुलना ते पाण्याविना तळमळणाऱ्या माशाशी करतात, जिथे नामाशिवाय त्यांच्या मनाची अवस्था अत्यंत बेचैन आणि व्याकुळ होते. म्हणूनच सर्व साधन मार्गांचा, ज्ञानाचा, योगिक क्रियांचा सूक्ष्म आणि सखोल विचार करून त्यांनी शेवटी रामकृष्ण इत्यादी भगवंताच्या नामस्मरणाचाच पंथ मार्ग स्वीकारला आणि त्या मार्गावरून निशंकपणे कोणतीही शंका, भीती किंवा संभ्रम न बाळगता चालत आहेत.
रामकृष्ण हे नाम येथे केवळ दोन विशिष्ट देवतांचे नसून ते परमेश्वराच्या कोणत्याही रूपातील नामाचे प्रतीक आहे, कारण नाम हे रूपातीत आहे. हा चरण केवळ एक विधान नाही, तर ज्ञानेश्वर महाराजांच्या स्वतःच्या जीवनाचा अनुभव, त्यांची निष्ठा, त्यांनी घेतलेला निर्णय आहे. त्यांनी सर्व प्रकारचे ज्ञान, योग आणि साधनांचा अभ्यास केला, पण त्यांना अंतिम शांती आणि परमानंद केवळ नामस्मरणातच गवसला. हे त्यांच्या अनुभव सिद्ध ज्ञानाचे प्रतीक आहे. त्यांनी जगाला एक सोपा, सुरक्षित आणि खात्रीशीर मार्ग दाखवला, जो कोणीही कधीही कुठेही स्वीकारू शकतो. हा नाममार्ग म्हणजे केवळ एक क्रिया नसून ती एक जीवनशैली आहे, जिथे प्रत्येक श्वास आणि प्रत्येक क्षण ईश्वराच्या स्मरणात रमलेला असतो. हा मार्ग साधकाला भय, चिंता आणि जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून कायमची मुक्ती देतो. या 23व्या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज हेच सांगतात की परमेश्वर प्राप्तीसाठी किंवा आत्मसाक्षात्कार साधण्यासाठी इतर जे क्लिष्ट आणि कठीण मार्ग आहेत, ज्यांची सिद्धी प्राप्त करणे अत्यंत दुर्लभ आहे, त्या सर्वांमध्ये नामस्मरण हे सर्वात श्रेष्ठ, सुलभ आणि खात्रीने फळ देणारे साधन आहे. ते कोणत्याही कष्टाशिवाय केवळ श्रद्धेने आणि प्रेमाने घेतले असता साधकाला परमेश्वराशी एकरूप करते. संत ज्ञानेश्वरांनी स्वतः या नाममार्गाचा अवलंब केला आणि आपल्या जीवनाने या सत्याची प्रचिती दिली. त्यामुळे प्रत्येकाने नामस्मरणाचा मार्ग स्वीकारून आपले जीवन धन्य करावे, हाच या अभंगाचा अंतिम संदेश आहे.